नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की talathi bharti 2023 विषयी. तर बघा मित्रांनो, talathi bharti संदर्भात नवीन अपडेट या ठिकाणी आलेली आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे तलाठीच्या भरती संदर्भात. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलच्या सर्व अपडेट्स त्या ठिकाणी मिळवू शकता. तरी चॅनलला सर्व विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, talathi भरतीच्या संदर्भातची नवीन अपडेट काय आहे, अतिशय महत्त्वाची, ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, talathi भरतीच्या कागदपत्रे पडताळणीला प्रारंभ. तर बघा मित्रांनो, talathi भरतीचे जे काही कागदपत्र पडताळणी आहे त्याला प्रारंभ या ठिकाणी झालेले आहे. 36 जिल्ह्यांच्या निवड याद्या ज्या आहेत त्या जाहीर झाल्या आहेत. आता त्यामध्ये बाकीचे जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत. आता काही जिल्हे त्या जिल्ह्यांची कागदपत्रे पडताळणीला सुद्धा या ठिकाणी सुरुवात जी आहे ती झालेली आहे. आता ही जी काही प्रोसेस होती, प्रक्रिया होती, ती का थांबली होती? कारण लोकसभाची निवडणूक त्या ठिकाणी जाहीर झाली आहे आणि त्यामुळे आचारसंहिता लागलेली आहे. आदर्श आचारसंहिता लागल्यामुळे मित्रांनो ही जी काही प्रोसेस आहे ती थांबवण्यात आली होती. परंतु कागदपत्र पडताळणीला कुठलाही त्या ठिकाणी अडथळा नसल्यामुळे ती जी काही प्रक्रिया आहे ती केली जाणार आहे. परंतु नियुक्ती आदेश जे आहेत ते त्या ठिकाणी आचारसंहिता संपल्यानंतरच त्यांना दिले जाणार आहे. तर बघा, संपूर्ण माहिती काय आहे आपण जर या ठिकाणी पाहिलं तर बघा, राजेंद्र वाघ निवासी उपजिल्हाधिकारी नाशिक येथील त्यांनी काय म्हटलेलं आहे, सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू असल्याने talathi परीक्षेत निवडलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश देता येणार नाही. त्यामुळे त्यांची कागदपत्रांची तपासणी आणि इतर प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करून घेतली जात आहे. निवडणुकीनंतरच या उमेदवारांना नियुक्तीपत्र दिले जाणार आहेत. तर बघा, निवडणुकीनंतरच मित्रांनो आदर्श आचारसंहिता संपल्यानंतरच तुम्हाला नियुक्ती आदेश जे आहेत त्या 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 ठिकाणी दिले जातील आणि तुमची नियुक्ती जी आहे त्या त्या ठिकाणी होणार आहे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी talathi भरतीच्या प्रक्रियेसंदर्भात होती. ज्या ज्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी सिलेक्शन झालेले आहे त्या त्या विद्यार्थ्यांना लवकरच त्या ठिकाणी आता जे काही कागदपत्र तपासणी त्यासाठी त्यांना बोलवलं जाणार आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची महत्त्वाची अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.